नमस्कार, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर करण्यात आलेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी महत्त्वाची पहिली सुनावणी पार पडली. या सुनावणीमध्ये आरोपी दत्ता गाडेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. दरम्यान पुणे पोलिसांनी दत्ता गाडे याच्यावर आणखी तीन कलमांची वाढही केली आहे. पीडित महिलेचा रस्ता अडवणे, तिला मारहाण करणं आणि जबरदस्तीने दोन वेळा अत्याचार करणं अशा गंभीर स्वरूपाच्या कलमांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे आरोपी दत्ता गाडेवरचा गुन्हा सिद्ध झाल्यास त्याला काय शिक्षा होऊ शकते हेच आपण या रिपोर्टमधून पाहणार आहोत. स्वारगेट आगारात शिवशाही बसमध्ये आरोपी दत्ता गाडे याने तरुणीवर बलात्कार केल्याची घटना पंचवीस फेब्रुवारी रोजी घडली. ही घटना समोर आल्यानंतर राज्यामध्ये एकच खळबळ उडाली. आरोपी दत्ता गाडे हा त्याच्या शिरूर येथील गुनाट गावी लपून बसला होता. दोन ते तीन दिवसांनंतर त्याला पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलं. त्याच्या विरोधात स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल असून गाडेला न्यायालयाने बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. त्याच्या कोठडीची मुदत संपल्याने पोलिसांनी त्याच्या चेहऱ्यावर काळं कापड बांधून न्यायालयामध्ये हजर केलं. गाडेची पोलीस कोठडी आता चौकशी करण्याचा अधिकार रोखून ठेवून त्याला न्यायालयीन कोठडी देण्याची मागणी तपास अधिकारी शैलेश संखे आणि सरकारी वकील विशाल मुरळीकर यांनी न्यायालयाकडे केली. बचाव पक्षाच्या वकिलांनी त्याला कपडे पुरवण्याची मागणी केली, तसंच आरोपीशी बोलण्याची संधी देण्याची विनंती केली. गाडेतर्फे ॲडव्होकेट सुमित पोटे आणि ॲडव्होकेट वाजेद खान बीडकर यांनी बाजू मांडली, तर पीडितेतर्फे ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी आपली बाजू मांडली. आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावल्यावर त्याची रवानगी येरवडा कारागृहामध्ये करण्यात आली आहे. या प्रकरणाच्या तपासादरम्यान पोलिसांनी गाडेला स्वारगेट येथील घटनास्थळी तसंच मूळ गावी गुनाट इथंही घेऊन गेलेले होते. तिथं तो ज्या शेतामध्ये लपून बसला होता त्याची पाहणी करण्यात आली. पोलिसांनी आतापर्यंत तीस साक्षीदारांचे जबाब या प्रकरणी नोंदवलेत. याशिवाय आरोपीचं वीर्य, रक्त, नख आणि केस याचे नमुने संकलित करून ते फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. आरोपी आणि तक्रारदार तरुणीची डीएनए चाचणी करण्यासाठी नमुने सुद्धा घेण्यात आले आहेत. पीडितेची वैद्यकीय चाचणी झाली असली तरी तिचा अंतिम अहवाल हा अद्याप न्यायालयामध्ये सादर करण्यात आलेला नाही. तपासादरम्यान पोलिसांनी गाडेच्या घराची झडती घेतली. गुन्ह्याच्या दिवशी गाडेने वापरलेला मोबाईल अद्याप सापडलेला नसून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. गुन्ह्याशी संबंधित महत्त्वाची माहिती मोबाईलमध्ये असल्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त केली जाते. आरोपी दत्ता गाडेची पोलीस कोठडीमध्ये चौकशी करण्याचा पोलिसांचा अधिकार अबाधित ठेवत न्यायालयाने त्याला चौदा दिवसांची आता न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. आरोपी गाडेने पीडित तरुणीचा रस्ता अडवून तिला मारहाण करून दोन वेळा जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालंय. त्यामुळे आरोपी गाडेवर भारतीय न्याय संहितेनुसार कलम चौसष्ट दोन एम, एकशे पंधरा दोन आणि एकशे सत्तावीस दोन या तीन अतिरिक्त कलमांनुसार गुन्हे दाखल करण्यात आलेत. ते सिद्ध झाल्यास आरोपी दत्ता गाडेला जन्मठेपेपर्यंतची शिक्षा होऊ शकते.